अकोले तालुक्यातलं जे बदगी गाव आहे तिथं संत मुकाबाबा वारकरी शिक्षण संस्था आहे. त्या संस्थेमध्ये संबंधित जो निलेश महाराज बोडके नावाचा हा जो महाराज होता त्यांनी जे मुलांसोबत अश्लील कृत्य केलेलं आहे त्याबाबत जुन्नर आणि अकोले तालुक्यात संपूर्ण संतापाची लाट आलेली आहे आणि त्याच्यावरती पोस्को अंतर्गत गुन्हा देखील नोंद करण्यात आलेला आहे. असं असताना देखील त्याला अद्याप देखील पोलिसांनी अटक केलेली नाहीये. तर माझ्यासोबत आणखी एक पीडित कुटुंब आहे. या पीडित कुटुंबाने आमच्याशी कॉन्टॅक्ट केला होता आणि त्यांनी आमच्या मुलाच्या सोबत देखील असंच प्रकरण घडल्याचं सांगितलेलं आहे. आता मी जुन्नरमध्ये आहे आणि हे जे माझ्या साईडला दिसत आहेत ह्या मुलाच्या आई आहेत, हा मुलगा आहे. तर याबाबत सुद्धा असाच प्रकार त्या विकृताने केला होता, निलेश महाराज बोडकेने केला होता. ताई नमस्कार.
नमस्कार.
आता हे तुम्ही वारकरी शिक्षण संस्थेमध्ये तुमच्या पोराचं ऍडमिशन घेतलं, बरोबर आहे?
हो.
कधी घेतलं?
ते दोन हजार तेवीसमध्ये आठवीला.
दोन हजार तेवीसला घेतलं. का घेतलं?
म्हणले चांगले संस्कार लागावा पोराला, चांगले शिक्षण व्हावा, त्यामुळे मी टाकलं.
बर. आता तेवीस, आता चोवीस आणि पंचवीस आहे, मग दोन वर्ष तिथं आहे का तुमचा मुलगा?
हं. हा, दोन वर्ष नववीला म्हणजे दोन वर्ष होईल पूर्ण.
आता याचं वय किती आहे?
आता त्याचं वय चौदा आहे.
मग आता हे तुम्हाला कसं कळलं का हा तिथं असं चुकीचं तुमच्या मुलासोबत घडलेलं आहे म्हणून?
ते प्रकार त्यांनी मला आहे ना, म्हणजे माझ्या म्हणजे मैत्रिणी त्यांचीच पोर, त्यांचं पण पोरगं आहे ना, त्यांनी सांगितलं की ना असं असं आपल्या पोरांसोबत होतंय. तर मी एकदा भेटायला गेले माझ्या पोराला, रात्री साडेनऊ वाजले असतील, तिथ्या ठिकाणी पोहोचले. तर मी पोराला विचारलं मी माझ्या, असं खरं आहे का महाराजांनी तुला तुझ्यासोबत काय केलं? तो म्हटला मम्मी मला असं असं प्रकार करायला लावला, मला उलटी पण झाली मम्मी. म्हटलं तू त्या दिवशी का नाही सांगितलं, मग तेव्हाच मला फोन का नाही केला? मग तो महाराज मला मारतो, त्यामुळे मी सांगितलं नाही. म्हटलं तू आल्यावर सांगन तुला.
हे कधी घडलं?
हे कधी घडलं त्यांना सांग दाद्या.
नाही नाही तुम्ही कधी गेले तिथं, ही माहिती कशी मिळाली? म्हणजे
हा म्हणजे मी सांगते ना, मला महिना झाला असं, महिना पण म्हणजे दीड महिना.
मग दीड महिन्यापूर्वी तुम्ही गेलात साडेनऊ वाजता, मग मुलांनी सगळी हक्क सांगितली, मग काय केलं तुम्ही?
हम्म हम्म सांगितली तर मी काही बोलले नाही. वीर पोर म्हटलं मम्मी नववीची परीक्षा होऊ दे, परीक्षा झाल्यावर आपण त्याच्याकडे बघू, मला काही तिथे राहायचं नाही, काही नाही.
बर, मग नववीची परीक्षा म्हणजे हा तिथं शाळेला आहे का?
हा तिथेच शाळेला आहे ना मग. हा
तिथं कशी सिस्टम म्हणजे शाळा आणि शाळेमध्येच ही वारकरी शिक्षण?
शाळा इ- इकडे आहे आणि संस्था त्याच्या जवळच आहे शाळेच्या.
बर, म्हणजे मुलं तिथं शा शाळा पण शिक्षण घेत.
शिक शिकतात आणि दुसरं पखवाज वाजवतो ना, पखवाजाचं शिक्षण घेते त्या महाराजांकडे, निलेश महाराज बोडकेंकडे.
अच्छा, राहिला तिथंच.
हा, राहिला तिथंच, सगळं तिथंच.
मग तुम्ही म्हटले का आता याची परीक्षा चालू आहे, याला त्रास होईल समजा आपण काय केलं.
हा तर हा उगाच वर्ष नको वाया जायला म्हणून मी शांत बसले. मग शेवटच्या पेपरला आम्ही गेलतो सगळे, त्याला विचारपूस केली, ते नाहीच होऊन पडतात महाराज. असं असले कृत्य केले माझ्या पोरासोबत, पण असं नाही करायला पाहिजे महाराजांनी. महाराज आहे म्हटल्यावर आम्ही त्यांच्या पाया पडतो, तिथं स्टँडवर दुकानावर आले महाराज महाराज त्यांच्या पाया पडतो आम्ही, लस्सी घ्या महाराज, अमकं काय कर. आणि त्यांनी असं कृत्य नव्हतं करायचं माझ्या पोरासोबत. मला एक एक पोर आहे, का टाकलं? चांगले संस्कार लागण्यासाठी, चांगलं आपलं पोर घडावा.
हम्म. नाही मग आता हे महाराज म्हणजे
हां, आता जुन्नरमध्ये काय साठ शाळा काय कमी आहेत का? पण टाकलं म्हणलं चांगले संस्कार लागन, सगळे म्हटली पोरं चांगलं आहे तिथं, असं तसं. मुख्याध्यापक चांगले, शाळा चांगली आहे, फक्त ते महाराज जरा नालायक निघलेत.
हां. अच्छा.
महाराजांनी असं कृत्य नव्हतं करायला पाहिजे. आता माझं पोरच सांगा त्याच्यासोबत काय घडले ते.
ठीक आहे.
आणि त्याच्यात ते गावकरी सुद्धा आम्ही सगळं त्याला हे केलं, पण गावकरी त्याला साथ देतात. ते सरपंच शिंगोटे म्हणून सरपंच एक आहे, परत दुसरे दोन तीन गावातले लोकही त्यांना साथ देतात महाराजांना.
सरपंच काय करतात तिथे?
ते ना म्हणतात आमच्या महाराजांनी असं केलं नाही कृत्य, तुम्ही काय पण आळ लावता, काय पण तुम्ही बोलता. आता आमच्याकडे प्रूफ नाही काय, त्या दुसऱ्या खोलीमध्ये नेऊन पोरांना काही बी उद्योग करायला लावायचं, म्हणजे असे सांगता येत नाही, तर पोरच सांगन माझं.
मग तो काय म्हटला मी असं करतच नाही, तुम्ही त्याला विचारले जाब.
हा, मा सरपंच म्हणला महाराज असे नाही, असं करणार नाही. पण सगळी गावकरी असे म्हणतात की त्याच्याच साथ देतात म्हणजे महाराजांची.
आता मी प्रत्यक्ष हा जो चिमुरडा आहे याच्याकडे जाऊया. बाळा, आता दोन वर्षापासून तू शिकतोय ना, कसं शिकवतात महाराज?
हं.
त्यांना काय म्हणतो तू? महाराज म्हणतो, बाबा म्हणतो का सर म्हणतो?
बाबा.
बाबा. सगळी मुलं काय म्हणतात त्याला?
बाबा.
बाबाच म्हणतात. बरं, दोन वर्ष कसं काय तुला गेले? पहिले वर्ष कसा अनुभव आला?
पहिल्या वर्षी चांगला अनुभव आला.
काय काय शिकवायचे ते तुला?
पकवाज.
बरं, चांगलं शिकवायचे का? मग काय घडलं नंतर नंतर? काय तुझ्याबद्दल तुझ्या मम्मीला तू सांगितलं काही महाराज मला खोलीमध्ये नेऊन काही पण करायला लावतात, हे कधी घडलं?
हे दिवाळीच्या नंतर.
म्हणजे आत्ता सहा महिन्यापूर्वी.
हं.
काय झालं? आत बोलवलं का त्यांनी इकडे म्हणून?
हं. आता जेव मी जेवत होतो, साडे नऊ वाजले होते. जेवण झाल्यावर साडेनऊ वाजता मला त्यांनी आतमध्ये बोलवलं त्यांच्या खोलीमध्ये.
एकट्यालाच बोलवलं?
हां. आणि त्यांची मिस मिसेस खाली झोपली होती बेड म्हणजे बेडच्या खाली, आणि माझं एकटे बेडवर झोपली होती.
बर, किती वाजले होते तेव्हा? रात्र झाली ती?
हं. सगळी पोरं झोपली होती.
किती वाजले असतील? नऊ दहा?
हं, साडेनऊ.
साडेनऊ. बर, मग तू गेला की त्यांच्या मिसेस खाली बेड खाली झोपले होते, महाराज वर होते, मग गेल्यावर काय झालं?
हं. मला त्यांनी मांडी दाबायला सांगितली.
मांडी दाब.
हं.
मग दाबली का तू?
दाबत होतो.
मग काय घडलं?
नंतर ते म्हणले माझ्यापाशी झोप.
बरं, मग तू घाबरला असशील, कशाला झोपायला सांगितलं काय असं काय?
हं.
मग काय केलं पुढं?
मग त्यांनी पॅन्ट काढली
तुझी का त्यांची?
त्यांची.
आणि काय केलं?
त्यांनी मला प्रायव्हेट पार्ट हलवायला लावला.
त्यांचा?
हं.
मग तू काय बोलला नाही का?
मी किंगच केली आणि गप त्या साईडला झोपलो, त्या साईडला त्या त्या तिकडे तोंड करून.
तिकडं तोंड केलं, किळस आली तुला.
हं. हं.
मग
सकाळी साडेपाच वाजता उठलो मी.
तिथंच झोपलं का रातभर?
हं. सकाळी साडेपाच वाजता.
नाही नाही, ऐक ना, मी तुला थांबवतो. मग तू समजा किळस केली तुला ते प्रायव्हेट पार्ट म्हणजे तू प्रत्यक्ष केलं का, तुझा हात लावला का?
हं.
मग अजून काय केलं त्यांनी? तुझी कपडे वगैरे काढली होती?
नाही.
बरं, सकाळी साडेपाच वाजता काय झालं मग?
सकाळी साडेपाच वाजता उठलो तेव्हा दहावीचा पोरगा बॉयलर पेटवत होता.
काय?
बॉयलर पेटवत होता आणि त्यांची त्याची महाराजांची मिसेस पण तिथे होती.
बॉयलर हां.
ते दोघं होते, बॉयलर पेटवत होते. आणि मग मी टॉयलेटमध्ये गेलो, उलटी केली. मला मग हे झालं होतं कसं तरी.
मग तू मग ते स म्हणजे सांगितलं नाही का तुला अं, कोणाला असं झालंय म्हणून?
सांगितलं.
कोणाला सांगितलं ते?
माझ्या मित्राला सांगितलं.
तू तुझ्याच वयाचं आहे का?
हा.
मग काय म्हटलं तू?
त्यांनी त्यांनी दुसऱ्याला सांगितलं, दुसऱ्यांपासून ख ती ती सांगितलेलं महाराजांपर्यंत गेलं. मग महाराजां सगळी पोरं आंघोळ करत होती. दुसऱ्या दिवशी सगळी पोरं आंघोळ करत होती तेव्हा महाराजांनी मला साईडला घेतलं, म्हणलं म्हण आणि तो पोरगा पण होता ज्याला मी सांगितलं होतं, आम्ही तिघंच होतो. आणि तो मा मी महाराज म्हणले की ह्या गोष्टी चुकून जा होत्यात, विसरून असं मनावर नाही घ्यायचं.
विसरून जायचं.
हम्म.
बर, मग?
एवढंच. मग मम्मीला सांगितलं मी नंतर.
मग अजून नाही ना घडलं, एकदाच घडलं ना तसं.
हम्म.
बाकीची पोरं काय म्हणायची मग महाराजाबद्दल?
बाकीची पोरं काय म्हणत होती?
तुझ्यासोबत घडलं का अजून इतर मुलांसोबत पण असं घडलं होतं का?
हम्म.
किती मुलांसोबत?
दोन तीन.
तुमची काही चर्चा झाली होती का या विषयावर का?
हा.
मग काय म्हणायचे ते मुलं?
आमचं काय झालं होतं, सगळ्या पा म्हणजे पालकांना बोलायचं पेपर झाल्यावर, मग तेव्हा आम्ही सांगितलं.
हां, पालकांना.
हम्म.
म्हणजे तुमच्या दोन तीन पोरांमध्ये ठरलं होतं की हे सांगायचं.
हम्म.
काय धमकी धमकी दिली होती का तुला त्यावेळी? का समजा बोबाटा झाला, तू तुझ्या पोर मित्रांना सांगितलं, मित्रांनी बाकीच्या मित्रांना सांगितलं असेल आणि सगळं झालं, मग त्याने तुला त्या मित्राला बाजूला घेतलं, विसरून जायचं
नाही, आम म्हणजे सगळी पोर बसली होती. ते म्हणले की मी नाही घाबरत कोणाला, किती मोठी केस उद्या.
असं तुला म्हटलं?
नाही, सगळ्यांना म्हणला, म्हणजे आम्ही जे होतो ना त्यांना म्हणला किती मोठी केस होते, पैसे भरून सगळे होते.
असं म्हटलं तो?
हम्म.
मग तू मग सगळं हे सा ही घटना घडली, तुला रात्री बोलवलं, सगळं काय ते केलं, नालायकपणा त्याने, मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तू मित्राला सांगितलं ना?
नाही, संध्याकाळी त्या त्याच दिवशी नाही, दुसऱ्या दिवशी संध्याकाळी सांगितलं आणि तिसऱ्या दिवशी मी सकाळी मला सकाळी मला घेतलं बाजूला.
मग आता त्यानंतर मग तू आई आईला सांगितलं का? किती दिवसांनी सांगितलं आईला हे?
आईला आठ आठ नऊ दिवसांनी.
एवढा उशीर काय केला?
नाही, आठ नाही, जास्त जास्त दिवसांनी सांगितलं.
काय मग आता त्या अशा स्वरूपाचा या महाराज हा हरामखोर आहे, या मुलाला इथं शेजारी बायको त्याची खाली झोपली आणि हा मुलाला सोबत घेऊन पॅन्ट काढतोय हाताने, करा हलवायला सांगतोय हरामखोर. म्हणजे खूपच असे म्हणजे एकदम
म्हणजे जे माहीत नाही ते पोरांना माहीत करून देतोय तो महाराज.
तुम्हाला कळलं कसं झालं तुमचं?
आता मस्त बागेच्या मस्तकाला लागली, पण हे पोर म्हणलं मग मी परीक्षा होते मग आपण जाऊ, मला ते राहायचं नाही. म्हणजे दहावीचं नववीचं वर्ष होतं म्हणून म्हणलं नको तेवढं परीक्षा होऊ दे फक्त. ती शाळा चांगली आहे पण ते संस्था तर महाराज लय भांगार आहे. महाराज असं निघाल असं वाटत पण नव्हतं. तोंडा एवढा गोड बोलतो, ताई ताई करतो आणि मागं आमच्या पोरांना असे संस्कार लावतो. आम्ही काही त्याला शाळेला शिकायला पाठवले का असेच असले चाळीस करायला पाठवले? हा आज नुकसान झाली का नाही आमची? आणि परत वरतून म्हणतो आम्हाला की यांना पैसे द्यायचे नाही म्हणून यांनी असे नाटके केली आमच्या.
किती रुपये फी होती हो तसं पहिले?
अहो काय सोळा हजार रुपये आहे पैसे काय त्याचे आत्ता आम्ही देऊ, पण त्यांनी अशा आमच्या पोरांची भरपाई करून द्यावा. हे अशी घाण चाळे कशाला पाहिजे आमच्या पोरांना?
सोळा हजार वर्षाची फी, त्याच्यात जेवायचं त्यातच आलं, राहायचं त्यात,
हा हा जेवायचं पण काय काय जेवायला द्यायचं तो फक्त सकाळचं एक टाइम आणि संध्याकाळचं एक टाइम. नाश्ता नाही का काही नाही का काही नाही. दुपारची शाळेत भात खायची पोरं फक्त.
सोळा हजार रुपये द्यायचे.
हा आपलं दिले होते, याच वर्षाची फी राहिली होती फक्त.
तुम्ही काय दिले नव्हते काय?
त्याला म्हणलं देईन मी, ऑनलाईन पैसे पाठवते त्यांना, कधी कधी पैसे देते त्यांना नेऊन, वाटलं त्यांच्याकडे सगळं आहे माझं लिही कपेडी.
मग हे वर्षाचे पैसे तुम्हाला बुडवायचे होते म्हणून तुम्ही आळ घेताय त्याच्यावर.
तो असा म्हणतोय महाराज आम्ही कशाला बुडू, मी आता त्याचे पैसे देऊन टाकीन.
हा,
नेहमी फी राहील.
नेहमी फी राहिली माई.
मग आता ही जी नालायक लोक आहेत ना त्याची बाजूला घेणारे, बाळा मी का सांगतोय तुला, मला असं म्हणजे असं विचारायला सुद्धा जड जातंय, परंतु ही जी खाली कमेंट करणारी त्याची लोक आहेत ना, ती काय म्हणतायत की हे पैसे बुडवायचे म्हणून खोटे आळ घेतात तुम्ही लहान मुलं.
नाही नाही, मम्मी माझे पैसे द्यायची सगळे, म्हणजे नेहमी थोडंच राहिले होते आणि ते ह्या- हे आता द्या द्या- द्यायचे होते.
द्यायचे होते पैसे, आम्ही कशाला.
बरं, मग पैशाच्या याच्यावरून नाही ना तू आळ घेत, खोटं नाही ना बोलत?
नाही नाही नाही.
खरंच खोटं नाही ना बोलत?
नाही.
पोर काय खोटं बोल, आमच्या घरात देवी तुळजापूरची आई, आम्ही देवा हात ठेवून बोलू. आम्हाला असे खोट्यापणा नाही, माझं पोर खोटं नाही बोलणार.
आता काय झालं, तुम्ही ज्यावेळी गेला होता तर मला एक व्हिडिओ काही मिळाला मला, त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय तुम्ही ज्यावेळी बदगीला गेला त्या महाराजाला जाब विचारायला, मुलांनी सगळं केलं, समजा तुम्ही हात उचलायचा प्रयत्न केला, ते आणखी काही लहान लहान मुलं होती तिथं, ती मुलं समजा ते महाराजांची बाजू घेत होती, ते काय होतं नक्की?
हम्म. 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 ती बाजू घेत होती म्हणजे ते काय त्या महाराजांना म्हणजे नाही का, आता आमचा संताप वाढला तर थोडीशी हे केली आम्ही, त्याला बोलायला बोल गेलो तर ती पोरं बारीक बारीक पुढं आली.
हम्म.
त्या पोरांना आम्ही काही बोललो नाही, काही नाही. वाटलं तुम्ही व्हिडिओ बघा, आम्ही कोणत्या पोराला हातही नाही लावला, कोणत्या पोरीला पण हात नाही लावला.
नाही, पण ती मुलं का बाजू घेत होती एवढी?
आता काय माहित का बाजू घेत होती आम्हाला. आता आमची पोरं काय खोटं बोलणार आहे का? हा, आम्ही आता एवढं सगळं केलंय, आमची पोरं काय खोटे बोलणार आहे का? बरं माझ्या पोरासोबत नाही, दोन तीन पोरासोबत केलंय, आम्ही कशाला खोटं बोलू? आता इथं काय शाळा कमी आहेत का? इथं मस्त शाळा आहे, पण ते म्हणलं चांगले संस्कार लागतील.
आता नववीचं शिक्षण आता इथं दहावीला जायला नवीन इथं घ्यावं लागेल प्रवेश, म्हणजे त्रासच येतो.
आता दहावीला हा प्रवेश, त्रासच जातात परत.
तर हे पाहिलं तर या प्रकरणामध्ये खूपच किळसवाणा प्रकार हा विकृतानी या महाराजांनी केला. या महाराज नसून हा एक तर राक्षस आहे आणि लहान लहान मुलांच्या सोबत यांनी नालायकपणा केलेला आहे. या अश्लीलता काय म्हणायची, स्वतःची बायको खाली झोपली आणि हा वर लहान मुलाला बोलून घेतोय, कपडे काढून चुकीचा प्र-, प्र-, प्रकार करतोय. आणि आता त्याचे जे काय आहे चांडाळ चौकडी जे काही कमेंटमध्ये म्हणतात का यांना पैसे बुडवायचे आहेत, दहा पंधरा हजार रुपयासाठी कोण स्वतःचे ये- अं?
इज्जत इज्जत कोणी दवाखान्याला लावतो का?
हा, लाज वाटली, लाज वाटली पाहिजे ते कमेंट करणारे ते कोण आहे, ते काय लोक आहेत.
आता त्याचे पैसे फेकून देऊ आम्ही. त्यांच्या पोरासोबत झालं म्हणजे असं.
दहा पंधरा हजार रुपयासाठी कोण इज्जत करील का? ते पोरगा आता नवी ज- शाळा सोडून आता इथं त्याचं हे झालंय, शैक्षणिक नुकसान झालंय. शैक्षणिक तर जाऊ दे, त्याच्या मनावर काय ते बितले आयुष्यभर मनावर राहील त्या मुलाच्या त्या याचा हे करा ना, स्वतःच्या मुली मुलावर असं घडलं मग काय होईल?
मग
जे कोणते लोक त्या महाराजांची बाजू घेतात ना त्या लाज वाटली पाहिजे. काल पण सांगतो. आणि ते सरपंच कोण होते, काय होता विषय तो?
ते आम्ही त्यांना बोलायला गेलो तर ते सरपंच आडवे येतात, ते म्हणतात आम्हाला की नाही का महाराज असे नाही तसे नाही, बोलतात आम्हाला. आणि अख्खे गावकरी त्याच्यामध्ये मदतीला. आम्ही त्याला केस केली पण त्या पुल पोलिसांनी पण कारवाई केली नाही, काही नाही. परत आता पंधरा वीस दिवस झाले.
त्यांना काय एवढा त्या सरपंचांना एवढं माहिती का काय करू शकत नाही, म्हणजे ही पोरं सगळी खोटं बोलतात ही.
काय माहिती त्यांचं काय गव्हर्नमेंट, ते गावातले ते एका गावातले देत असेल सरपंच, आता महाराज देत असेल त्याला पैसे. हा,
तर हे पहा, अद्याप देखील तो आरोपी अटक केलेला नाही. खरं म्हणजे काल मी त्या महाराजाला
त्याची संस्थाच बंद करायला पाहिजे. तो आरोपीच आहे, असंच महाराज नसतोय, कलंक आहे तो महाराजांच्या नावाने. ती संस्थाच बंद करा. उगाच आज आमच्या पोरासोबत केलं, उद्या दुसरी पोरं आहेत, दुसऱ्या पोरी आहेत.
अजून किती पोरं आहेत समोर येणारे, मीडिया समोर येऊ इच्छिणारे किती?
आता पोरं घाबरतात. एक ब्राह्मणवाडीचं पोरग आहे म्हणून त्या त्याच्या आईबापांनी मुंबईला राहतात, तेव्हा आजीबाजोबा राहतो. पण ते पोर पण त्याला पोरासोबत पण असं केलेलं आहे. म्हणजे पोराला, माझ्या पोराला कसं करायला लागलं, त्या पोराला पण तसंच करायला लागले. पण ते पोर घाबरते, ते म्हणतोय नको. तो पण आता संस्थेतून निघलाय, दुसरीकडे शाळेत जाणार आहे.
बर, आणि अजून पण काहीतरी मुलगा आहे
अजून पण त्या पोरासोबत पण हा हा असं झालेलं आहे.
समोर आलाय, तो पण म्हणतोय का असं असं झालंय. पण अनेक अशी मुली असतील किंवा तर पोरं असतील का ते नाईलाजाने ते.
बरं, बारीक मग नवीच्याच पोरांसोबत असं केलं त्यांनी कृत्य. अजून लहान मुलांसंग केलं असं आम्हाला काय माहिती किती पोरांसमोर केलं आणि किती नाही. हम्म पोरं घाबरतात त्याला. तो मारायचा पोरांना दांडक्यानी.
तुला मारलं कधी? का मारलं?
काय हरिपाठ पाठ पाठ नाही केलं, काय पण काय पण कारण करून मारायची ते. लय हाणायची पार, जे हातात येईन त्याने हाणायची.
हा काय तुला कशाने हाताने मारायचं काय नाही
हम्म. पा पा हा लाथ बिथनी सगळ्यांनी पा जे हातात, हा लाथीने मारले मला.
लाथाने मारायचा? हरिपाठातलं चुकलं म्हणून.
हम्म.
आणि किती मुलांना मारण व्हायची?
प्रत्येकाला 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 एक एक छडी. जर शाळेत शाळेत जर लवकर गेलं थोडा पाच दहा मिनटं जास्त गेलं तर तरी हाणायची छडीने.
लाथाने मारायची का छडीने मारायची?
मला लाथीने हाणायची. म्हणजे मला हाणलेले आणि चार पाच पोरांना हाणले.
का तुझ्यावर काय लय डोळा होता काय लाथाने मारायला?
मला नुसते हाणायचे.
शिव्या वगैरे द्यायचं मारताना?
हा.
काय म्हणायचं?
लय घाण घाण शिव्या द्यायच्या.
सगळ्या पोरांना देखत
हा.
नक्की सांग,
काय शिवाय द्यायचं सांग ना ते त्यांना, सांग मीडिया.
काही पण शि घाण घाण शिव्या द्यायच्या.
सांग बरं एखादी शिवी.
मादरचोद.
माझा हा नालायक महाराज आहे आणि ह्यो महाराज आहे का? हे नक्की करून बघा का आता हे तिथे शाळा पण शाळा पण घेता येते, सांप्रदायिक शिक्षण पण येतंय आणि चांगला महाराज आहे म्हणून हे लोकांनी विश्वासाने ठेवलंय. आणि त्या असं त्या या निरागस मुलांच्या बाबतीत घडलेले आणि असं लाथाने मारतोय तो.
आता ही पोरं काही खोटं बोलतील का? आणि हा एकटाच मुलगा नाही, असे अनेक मुलं आहेत, अनेक लोक इथे हे सहन करतायत का जर आपली इज्जत जायला, आपल्या मुलाच्या सोबत घेतलं तर समाजामध्ये इज्जत जाईल किंवा काही त्याची मुली बोलत नाही विनाकारण त्याची उद्या लग्न होणार नाहीत किंवा काय अडचण निर्माण होईल. अजून देखील ह्या विकृत या लिंगपिसाट महाराजाच्या मुसक्या पोलिसांनी आवळलेल्या नाहीत. मी मग सांगतो, काल मी त्या महाराजाला फोन केला, त्याचा फोन न त्यांनी उचलला आणि म्हटलं काय आहे तुमचं, म्हणलं मी विचारलं काय तुम्हाला तुमचं म्हणणं द्यायचंय का? तर ठीक आहे म्हणलं, मी तुम्हाला दो दोन मिनिटांनी सांगतो. नंतर फोन करून सांगितलं का मला काय म्हणणं द्यायचं नाही. नंतर मग मी तिथल्या पी आय साहेबांना फोन केला, काही बोरसे का काहीतरी नाव आहे साहेबांचं त्या, तर ते म्हणाले की तो आरोपी फरार आहे. अहो म्हणलो साहेब हा त्याचा फोन उचलतोय, तो बोलतोय लोकांशी आणि फरार कसं काय म्हणता येईल? ते म्हणतात की आम्ही लवकरात लवकर अटक करू, पण आता लवकरात लवकर केव्हा अटक करू, एवढे दिवस झाले गुन्हा दाखल करून, आणि काय आहे साहेब? पी आय साहेब हे आपल्या पण मुलाच्या सोबत घडलं, आपण तुम्ही काय कराल? हा खरं म्हणजे हा तुम्हाला प्रश्न आहे.
पोलीस दखलच घेती नाही त्याला मोकळं.
अरे काय त्या पोलीस काय ते चार चांडळ चौकटीचं आहे का? हे मुलं खोटं बोलतायत का? लहान निरगज मुलं आहे आणि या बा याला काय हौस आली का? बाकीच्या शिक्षकांना आरोप करत ते त्याच्यावर कसं काय करतात? अरे धडधडीत बोलतोय तो उलट या पो तुम्हाला काय फोन बिन आला का पोलिसांचा जबाब नोंदवायला वगैरे काय?
काही नाही, काही नाही.
काय बोरसे साहेब असं तपास नसतो साहेब. तुम्ही आता त्या एफ I R मध्ये बाकीच्या मुलांची नावं पण टाकलेली आहे, यांना तुम्ही बोलले किंवा इथं येऊन यांचा जबाब नोंदवायला पाहिजे होता या मुलांचा सुद्धा. अजून तर ते आरोपी अटक नाही, ती तपास नाही, आता काय आता संशय निर्माण होण्यासारखा सगळा विषय आहे. बोरसे साहेब हात जोडून विनंती,
आमच्या पोरांना न्याय द्या बाबा, बघते एवढीच विनंती.
या मुलाला न्याय द्या. या आज या मुलांच्या घडलं उद्या तुमच्या बी मुलाच्या सोबत घडू शकते. आणि ही जी कीड आहे समाजाला लागलेली वेळीच ठेचली पाहिजे, नाही तर हे सगळी पुकरुआकी घाण करील.